अक्षवृत्त आणि रेखावृत्त यांच्या ॲप्लिकेशन बेसवरती जे काही प्रश्न येतात परीक्षेमध्ये त्याच आधाराचा एक प्रश्न या ठिकाणी आपण घेतलाय. बघा, जेव्हा ग्रीनविचला दुपारचे 12 वाजले असतील तेव्हा 60 अंश पश्चिम रेखावृत्तावरील म्हणजे स्थानिक वेळ काय असेल, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न पाहायला मिळतात, तुम्ही PYQ check करू शकता. बघा, याचं उत्तर काढत असताना याचा आधार काय घ्यायचा आहे, तर पृथ्वीच्या परिवलनासाठी लागणारा वेळ तो आहे 24 तास आणि पृथ्वीच्या भूपृष्ठावरती आखण्यात आलेली रेखावृत्त त्यांची संख्या आहे 360. म्हणजे 360 रेखावृत्त जर 24 तासामध्ये फिरले जात असतील तर एक रेखावृत्त ओलांडण्यासाठी पृथ्वीला लागणारा वेळ किती असेल, तर लक्षात ठेवायचं 4 मिनिटाचा वेळ लागत असतो. मग याच आधारे आपल्याला काय करायचं, ते या प्रश्नाचं उत्तर काढायचंय. तिथं 0 अंश ग्रीनविचला किती वाजलेत, 12 वाजले, तर 60 अंशला किती झाले असतील, म्हणजे रेखावृत्तीय फरक किती झाला, तर 60 रेखावृत्तांचा हा फरक झाला. मग त्याला जर 4 ने गुणलं तर येणारं उत्तर किती असणार आहे, तर लक्षात ठेवायचं ते असणार आहे 240. आणि 240 ला जर 60 ने भागलं तर 240 ला जर 60 ने भागलं, 60 ने का भागायचं, ते एका तासामध्ये 60 मिनिटं असतात, त्याचं तासामध्ये कन्व्हर्जन करायचं, होणारं उत्तर असणार आहे 4 तास. म्हणजे यांच्या स्थानिक वेळेमध्ये कितीचा फरक झाला, 4 तासाचा फरक झाला. आणि मग या दुपारी इथं 12 वाजले असतील तर ही जी वेळ आहे म्हणजे इथं 0 असेल तर याच्या पश्चिमेकडे हे ठिकाण आहे, इथं किती वाजले असतील तर 4 तासाचा फरक जर म्हटलं दुपारचे 12 तर याच्यामधून 4 जर मायनस केले तर सकाळचे 8 वाजले असतील. अशा प्रकारे याचं उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक 2. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much.